चला मंडळी, आज बनवत आहे नातूला हे पाहिजे, मोमोज पाहिजे बोलतं. थोडंसं चिकन होतं, त्यातनं नरम नरम काढून घेतलेलं आहे आणि बोनलेस काय आणलं नाही होतं घरातच. तर थोडंसं तव्यावर धुवून घेतलं आणि तव्यावर त्याला फ्राय करून घ्यायचं, म्हणजे शिजवायचं आहे पाणी आटेपर्यंत. हळद टाकलं, मीठ टाकलं थोडंसं आणि हलवून घेतलं आणि झाकण ठेवून दिलं तव्यावरच. झालं मस्त सगळं पाणी हे झालेलं आहे आणि चिकन पण शिजून गेलेलं आहे. कढई ठेवली, आता बटर टाकायचं आहे, थोडंसं तेल पण टाकायचं आहे. आ, ते बटर आणि तेल टाकलं, जिरं टाकलं आहे, हिरवी मिरची टाकायची आहे आणि कांदा घ्यायचा आहे, कांदा भरपूर टाकायचा आहे. अद्रक लसूण अद्रक लसूण बारीक करून घेतलेलं आहे ते पण टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण अद्रक परतून झालं का थोडीशी कोबी बारीक कापून घेतलेली कोबी टाकायची आहे आणि शिमला मिरची जे घरात होते भाज्या त्याच टाकत आहे मी. हे पण परतून घ्यायचं आहे. आणि जे चिकन झालं होतं बॉईल ते प त्याला पण बारीक बारीकमध्ये घेतले करून तुकडे. आणि आता हे दुकानातलं रेडीमेड आहे अद्रक लसूण अद्रक लसूणची पेस्ट ती टाकायची, त्याच्याने चव चांगली येते, त्याच्यात विनेगर येते असतं ना त्याच्यासाठी. चला आता हे परतून घेतलेलं आहे, मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि जे चिकन बारीक करून घेतलेलं आहे आता ते टाकून द्यायचं आहे. ते पण हलकं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं पाणी सुकेपर्यंत परतून घ्यायचं आहे भाज्या बिज्या सगळ्या. आणि आता टाकायची आहे काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर टाकल्याच्या नंतर आता सॉस टाकूया आपण. सोया सॉस, चिली सॉस हे दोन सॉस आहेत माझ्याकडं, ते टाकून देते. आणि त्याच्यानंतर मस्त परतून घ्यायचं आहे. परतून घेतलं, सगळं काढून घेतलं वाटीतलं आणि टाकून दिलं. आता परतून घ्यायचं आहे. कस्तुरी मेथी थोडी टाकायची आहे आणि हिरवी कोथिंबीर. चला आता थोडासा गरम मसाला चवीसाठी. तर मस्त परतून घेतलं आहे, खालवर करून घ्यायचं मिक्स करून. आता काढून घ्यायचं थंड करायला. आणि गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, दीड वाटी घेतलं आहे, उरलं तर चपात्या होऊन जातील. थोडंसं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये पण आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. कालून घ्यायचं आहे, मस्त मळून घ्यायचं आहे घटसर, थोडं थोडं पाणी टाकून. पोरांना हे असलं फार आवडतं आहे. ते गव्हाच्या पिठाचं असो मैद्याच्या पिठाचं खाण्याशी मतलब. चला आणि घरातलं जेवण डाळ भात म्हणलं का जीवावर येते. चला आता मस्त पीठ मळून घेतलेलं आहे मी घटसर असं. आणि आता त्याच्या बारीक बारीक लाट्या लाटून घ्यायच्या पुरीसारख्या, त्याच्यामध्ये सारण भरायचं आणि दोन्ही बाजूने तोंड बंद करत जायचं. थोडासा पाण्यात लावलं ना पिठाचा हात चांगलं दाबल्या जातं आहे. चला अशा प्रकारे आपण दाबून घ्यायचं आहे.
हे बघा झालं, सोपं आहे एकदम. फार आवडीने खातात हे असलं असं म्हणजे असतं म्हणजे. चला आता दुसरं पण करून दाखवते. हातानेच भरलं आहे मी. चला आता हे पण घ्यायचं, दोन्ही बाजूला कानं काढून घ्यायचे आहेत आणि दाबत जायचं आहे. पुरीसारखे छोटे छोटे लाटून घेतले का ते बरं पडतं आहे. चला आता अशा प्रकारे सगळेच करून घेते आणि चाळणीवर बाफून घेऊया. हे बघा झालेत बघा तयार आहेत. अजून आता तेवढे देऊन टाकते, नंतर करता येईल. आणि इडली पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये शिजून घ्यायचं आहे, म्हणजे बॉईल करून घ्यायचं आहे. चला एक एक ठेवून देते आणि झाकण लावून ठेवून देऊया मस्तपैकी दहा पंधरा मिनटं चांगलं शिजून घेऊया. काय वरचं पातळ असतं, शिजायला वेळ जात नाही. झाले बघा खूपच मस्त. आणि टमाट्याच्या सॉसबरोबर खायला सुरुवात पण केली आहे. घेऊन जात आहेत पोरं. हे बघा किती छान झालेलं आहे ना. सॉस लावायचा, खायचं. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.